आपले अतिशय लाडकेचे आमदार ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं आदरणीय चोगले साहेब आदरणीय साहेब आपल्या सरपंच मयुरीता दादा उपस्थित असलेले सर्व महायुतीचे नेतेगण सर्व उपस्थित वडीलधारी सर्व सन्मान्य भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो सात तारखेची हो निवडणूक जी आहे ती कसली देशाचे सात तारखेला आपण मतदान करून कोणाला निवडून देणार आहे खासदार आणि खासदाराच साधारणपणे काम काय असतं मी तुम्हाला माहिती असलेलं नाही खासदाराच काम काय असत खासदाराचं पहिलं काम असत केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणण्याचा दुसरं काम असत केंद्राकडनं मोठ्या मोठ्या योजना मंजूर करून आणण्याचा त्याबरोबर तिसरं काम असत आपण ज्या भागात प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या केंद्र सरकारशी संबंधित ज्या अडचणी आहेत त्या केंद्रामध्ये मांडण्याचं पाठपुरावा करण्याचा आणि त्या अडचणी सोडवण्याचा पाच वर्षामध्ये ज्याला आपण लोकसभेत पाठवलं होत त्यांनी या तीन कामांपैकी कुठलं काम यशस्वीपणे केलं हे मला आपल्याला विचारायचं केंद्र सरकारशी संबंधित आपल्या विमा सर्वात महत्वाचं अडचणीच काम कुठलं होत आता लोकसभा सांगितलं आपलं हायवे आपल्या हायवेच्या पराक्रम आणि उपक्रम हे आपल्या सर्वांना माहिती आहे किती अगदी हे पाच वर्षामध्ये राहिले हे तुमच्याला वेगळं सांगायला नको आता तुम्ही दुसरा मुद्दा मांडला आपल्या भागातली केंद्र सरकार कडची महत्वाची मागणी कुठली होती कुठली मागणी केली तुम्ही सोलापूर मग मा या मागणीच पाच वर्ष काय झालं काय झालं पाच वर्षात ज्याला आपली मागणी जी आहे ती केंद्र सरकार पर्यंत माणता आली नाही साधी समोर ठेवता आले नाही बैठक आली नाही त्याला तुम्ही मतदान करायचं कारण घ्या गावामध्ये आदरणीय चौकांनी किती दिली दिला तीन कोटीच्या पुढे आणि एक खासदारांनी खासदारांनी किती किती कोटी दिले

परवानगी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आपले लाडके नरेंद्र मोदी साहेब आले होते आलो ना तुम्ही बघितलं असेल प्रचंड जी गर्दी होती जनसागर आणि जनसागर म्हणजे काही नुसतं आलेले लोक नव्हते उत्साहामध्ये लोक होते प्रचंड उत्साहामध्ये होते लोक आणि मोदी साहेब काय बोलले पूर्ण भारतीय ते विकासावरती होतात देश कुठे चालला आणि आपल्या धाराशिवला कुठे लिहायचे याचा देखील उल्लेख केला पाहिजे तुमची माझी सगळ्यात महत्वाची गरज काय काय गरज आहे तुमची माझी सगळ्यात महत्वाची शाश्वत पाणी नुसतं पाणी नाही आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे पाऊस जेव्हा चांगला पडतो डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी आणि आपल्या इतर नेत्यांनी थी थी। दो तीं, दो तीं तो पाणी लावण्याची सोय केली त्यामुळे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना मिळतात पण काय दोन दोन तीन तीन वर्षाला दुष्काळी परिस्थिती निर्माण होते जशी या आहे मात्र शाश्वत पाणी पाहिजे मोदी साहेबांकडे आपली मागणी केल्यानंतर त्यांनी उल्लेख केला कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा उल्लेख केला देवेंद्रजी त्याच्या पुढे जाऊन सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी शंभर किलोमीटरचा बोगदा करून आपल्याकडे आणायचं असं त्यांनी ठरवलंय वॉटर ग्रीडची योजना जी ठाकरे सरकारने बाजूला टाकली अशा सर्व विषयाचा उल्लेख करून आनरणीय मोदी साहेबांनी स्पष्टपणे आपल्याला त्या बाबतीमध्ये सहकारी करण्याच्या बाबतीमध्ये आश्वासन केलं हजारो कोटी रुपये लागणार आहेत वीस पंचवीस हजार कोटी लागणार आहेत एक तर राज्य सरकार ते करू शकत नाही त्यामुळे केंद्राची आपण मदत घेतोय येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्या कामगाराच्या माध्यमातून ते हजारो कोटी रुपये मिळून आपल्या भागामध्ये आपल्याला शाश्वत पाणी आणायचं दुसरा मुद्दा त्याच्याबद्दल त्यांनी आवर्जून उल्लेख केला टेक्स्टाईल पार्क म्हटलेले का शब्द प्रोत्नी केला टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आपण करतोय अडीच हजार एकरची एम आय डी सी रोडगावला आपण विकसित करतोय त्याच्यामध्ये एम आय डी सी च्या माध्यमातली पहिली तांत्रिक कापड निर्मितीची पार्क उद्यान औद्योगिक आपण करतोय दहा हजार किमान रोजगार तिथे निर्माण होतील या बाबतीमध्ये एम आय डी सीने घोषणा केली सव्वाशे कोटीचं टेंडर पुढच्या महिन्यामध्ये फायनल होतोय रस्ते आणि बाकी कामासाठी मोठे उद्योग किती आपण आणणार आहे मुंबईमध्ये एक्झिबिशन मध्ये प्रदर्शनी मध्ये मोठ्या प्रमाणात इथे गुंतवणूक करण्याच्या नोंदणी केलेली आहे आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून अगदी आपल्या अमरच्या एम आय डी सी मध्ये पण ती विकसित करून अजून मोठी करून आपल्याला केंद्रातले उद्योग मोठ्या प्रमाणात आणायचे तामिळवाडीला देखील साडेतीनशे आपण सी विकसित करतोय सोलापूरचे मोठ्या प्रमाणात उद्योग तिकडे येतात कारण मराठवाड्यामध्ये त्यांना सवलत मिळते आपण उभार घेत की एमआयसी देखील आता वाढवण्याच्या बाबतीमध्ये अतिरिक्त मोठी करण्याच्या बाबतीमध्ये देखील सोगे साहेबांच्या माध्यमातून काम करतोय तर दुसरा मुद्दा जो होता तो उद्योगाच्या माध्यमातून रोजगार के निर्मितीचा केंद्र सरकारची मदत नाही आपले महत्वाचे तीन घेत केंद्र सरकारची मदत घेऊन आपल्याला मदत उद्योगी <laughs> आणायचे आणि रोजगार निर्मिती करायचे तिसरा मुद्दा ज्याचा उल्लेख मोदी साहेबांनी देखील केला जो आपल्यासाठी खूप जिवाळ्याचा आहे महाराष्ट्राची आपली कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाबतीत काय बोलायचे आपल्याला पुढच्या काळामध्ये असा विकास करायचा आहे की अयोध्या मध्ये झालंय उज्जैन मध्ये झाले काशी मध्ये झालंय ते आपल्याला पूर्ण करायचं करायचंय त्याचा काय होतो भाईचं दर्शन करण्यासाठी की बाईक कोट्या रोजींच्या संधी नेतील पण तिथलं अर्थकारण जे आहे त्याला प्रचंड चालना मिळणार आहे हजारो मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे तुम्हाला एक विषय आवर्जून मला सांगायचं आहे गोवा नाही सगळ्यांना काय पण गोव्याला ठीक आहे पर्यटक मोठ्या संख्येने येतात गोव्याला अर्थी परदेशात येतात परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एका वर्षात जेवढे पर्यटक गोव्याला जातात त्याच्या कितीतरी पटीने भाविक हे वाराणसीला काशीला जातात त्याचा अर्थ काय झाला वाराणसीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक उराडा घडे लोकांना रोजगार उपलब्ध लो होतो अर्थकारणाला प्रचंड चालना मिळते आपल्याला तुळजापूरला आपल्या जिल्ह्यामध्ये दे देखील त्या पद्धतीचं काम करायचंय त्याला मदत कोण करणार आहे आपले आरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे देखील या कामामध्ये आपल्याला मदत करत आहेत परंतु दुसरं देखील मला आपल्याला सांगायचं आहे या कामांच्या बाबतीमध्ये या कामांच्या बाबतीमध्ये ठाकरे सरकारने प्रचंड आपल्यावरती अन्याय केला मी साधा म्हणत होतो आहे तो केंद्राकडे पाठवा शंभर टक्के निधी केंद्र सरकार द्यायला तयार आहे परंतु अडीच वर्षामध्ये आई तुळजाच्या मंदिराच्या विकासाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आपल्या ठाकरे सरकारने आपल्या महामार्गाने पाठवला तुळजापूर भारतीय रेल्वेच्या बाबतीत तेच केलं आणि तुम्ही जो उपस्थित केला ती दिनाच्या बाबतीत देखील त्यांनी तेच केलं त्यांनी बैठक घेतली नाही एवढं प्रकल्प नुकसान झालेला असताना देखील

मला एवढंच आपल्याला सांगायचंय की खुद्द मोदी साहेब आपल्या घरासोबत आले आणि त्यांनी आपल्याला विनंती केली काय विनंती केली सात तारखेला के पुन्हा मतदान करा म्हणजे घड्या घड्याला मतदान म्हणजे कोणाला मतदान मोदींना मतदान आपण सर्वजण सात तारखेला कोणाला मतदान करणार म्हणजे कोणाला बरोबर त्यामुळे आता अधिक वेळ न घेता एकच घोषणा करेन मी कुठे आणा सगळे म्हणत नाही आपले सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो एवढा शब्द देतो की गेल्या पाच वर्षामध्ये जे आपल्या हक्काचं होतं ते आपल्याला मिळालं नाही परंतु पुढच्या पाच वर्षामध्ये जे आपल्या हक्काचं आहे जे आपल्या विचारात आहे ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्यापेक्षा खूप जास्त मिळून देण्याचा शब्द मी आपल्याला देतो त्यासाठी वाट्याचे परिश्रम मी करेन आणि आपल्या विचारामध्ये मनामध्ये जे आहे ते घडवून दाखवेल अगदी आपल्या रेल्वेसह हा शब्द